हॅलो डख साहेब, संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे, पण हा पाऊस कधी उघडणार आणि सूर्यदर्शन कधी होणार?
मार्गदर्शन शेतकऱ्याला सांगा की आज आज आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस तारखेपर्यंत पाऊस राहणार, म्हणजे वीस पर्यंत राहणार आहे.
हं. हं. हं.
एकवीस तारखेला काय होणार आहे, मग सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, सांगली जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या भागामध्ये काय होईल, अकोला, अमरावती, बुलढाणा या पट्ट्यामध्ये ना एकवीस तारखेला सूर्यदर्शन होईल.
हं. हं. हो.
आणि काही काही ठिकाणी काय होईल मग बावीस तारखेला होईल. मग बावीस तारखेला कुठं होईल, मग संभाजीनगर जिल्हा, तुमचा अहिल्यानगर, त्याच्यानंतर संगमनेर, इकडं जळगाव जिल्हा, जालना जिल्हा, तिकडे बावीसला होईल.
हं. हं.
मग तेवीसला मग मग संपूर्ण राज्यभर होईल.
हो.
मग एक सांगा,
हो. हं.
तसं तर पाऊस एकवीसलाच उघडणार आहे, पोळ्याला सूर्यदर्शन राहणार आहे.
हो.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत काय करा, शेतीचे काम करून घ्या. सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस तारखेपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर पारोळा, ही म्हणजे सगळ्या भागामध्ये ना बावीस तारखेपर्यंत मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम असा पाऊस पडणार आहे.
हं.
रात्री तर झालाच, पण आणखीन देखील होणार आहे, म्हणून हे लक्ष द्यायचं.
हं.